कणकवली तालुक्यातील कलमठ गावच्या अक्सा मुदस्सर नजर शिरगावकर या सिंधुकन्येने महाराष्ट्र आर्चरी असोसिएशनच्या वतीने अमरावती येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय आर्चरी स्पर्धेत 13 वर्षांखालील वयोगटात पहिल्याच प्रयत्नात सुवर्णपदक तर 15 वर्ष वयोगटात ब्रॉन्झ मेडलसह 2 पदके कमावली आहेत. सुवर्णपदक विजेत्या अक्साची आता नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली असून यापुढे मला देशासाठी खेळायचे असून भारत देशाचे नाव रोशन करायचे ध्येय असल्याचे अक्साने सांगितले. अक्सा ही कणकवली येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची इयत्ता 7वीतील विद्यार्थिनी आहे. तिच्यातील तिरंदाजी खेळातील कौशल्य पाहून तिच्या पालकांनी तिला सातारा येथील दृष्टी आर्चरी येथे प्रशिक्षक प्रवीण सावंत यांच्या अकादमीत पाठविले. गेल्या 6 महिन्यांपासून ती सातारा येथेच राहून तिरंदाजीचे प्रशिक्षण घेत आहे. अक्सा ही प्रतिथयश शासकीय ठेकेदार मुदस्सर नजर शिरगावकर आणि खुशबू स्वयंसहाय्यता बचत गटाच्या माध्यमातून राज्यस्तरीय पारितोषिक प्राप्त करत महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी प्रयत्न करणाऱ्या सौ तन्वीर मुदस्सर नजर शिरगावकर यांची सुकन्या आहे. या दुहेरी यशाबद्दल अक्सा हिचे सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरातून कौतुक होत आहे.
नमस्कार, मी प्रवीण सावंत, सध्या दृष्टी आर्चरी अकॅडमी सातारा या ठिकाणी मुलांना मानद प्रशिक्षक म्हणून काम करत बघतोय. जवळजवळ एक 10 ते 15 वर्ष झालं मी या खेळाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम बघतो. सध्या सातारा पोलीस दलामध्ये सर्व्हिसला आहे. जी नोकरी करून जो राहिलेला मोकळा वेळ त्यामधून मुलांना ट्रेनिंग द्यायचं काम बघतोय. दृष्टी आर्चरी अकॅडमीची ही संस्था खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मागील वर्षीच ह्या दृष्टी आर्चरी अकॅडमी साताराला 2 अर्जुन अवॉर्ड आपल्याला मिळालेले आहेत. त्यामध्ये आदिती गोपीचंद स्वामी व ओजस प्रवीण देवताळे असे खेळाडू आहेत. त्यांना नुकताच शासनानं नवीन शासकीय धोरणानुसार वर्ग 1 दर्जाचे पद देखील जाहीर केलेलं आहे. त्यामुळं खूप अभिमान वाटतोय असे खेळाडू आम्ही घडवतोय. त्यासोबत आत्ताच एक जवळजवळ 1-1.5 वर्ष पाठीमागं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अक्सा शिरगावकर ही खेळाडू दृष्टी आर्चरी अकॅडमीला जॉईन झालेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने सराव करते. तिचा सराव पाहता येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये ती भारत देशाला नक्कीच प्रतिनिधित्व करेल अशी आशा आहे मला. त्यासोबत तिने आत्ताच नुकत्याच झालेल्या अमरावती येथे राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून एक सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अभिमान वाटेल असं कामगिरी केलेलं आहे. त्यामुळे या यशामुळे मी देखील खूप भारावून गेलेलो आहे की खूप कमी वेळामध्ये असे खेळाडू आपल्याला मिळालेले आहे. त्यामुळे येणाऱ्या नवीन 2-3 वर्षामध्ये भारत देशाला अजूनही चांगली पदके आपल्याला अक्साच्या रूपात आपल्याला पाहावयास मिळतील. त्यामुळे अक्साच्या या कामगिरीबद्दल मी स्वतः प्रवीण सावंत प्रशिक्षक म्हणून मी खूप अभिमान वाटतोय असे खेळाडू मला मिळालेले आहे. धन्यवाद.
अक्सा मुदस्सर नजर शिरगावकर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल कणकवलीमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकणारी ही मुलगी, जिनं संपूर्ण राज्यामध्ये धनुर्विद्येमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. गोल्ड मेडलच नव्हे तर त्यासोबतच 15 वर्ष वयाखालील गटामध्ये ब्रॉन्झ मेडलची सुद्धा तिनं कमाई केलेली आहे. आपल्यासोबत आहे अक्सा. अक्सा, खूप खूप अभिनंदन तुझं. पहिलाच प्रयत्न खरं म्हणजे, यापूर्वी तुला कुठलाही अनुभव नाही आहे धनुर्विद्येचा आणि तरीसुद्धा तू 13 वर्ष वयोगटामध्ये गोल्ड मेडलची कमाई केलीस आणि त्यानंतर 15 वर्ष वयोगटाखाली स्पर्धेमध्ये सुद्धा सहभागी होऊन ब्रॉन्झ मेडल कमावलं आहेस. काय वाटतंय, काय प्रतिक्रिया?
मला आता खूप छान वाटतं आहे. मी म्हणजे झाले मला 6 महिने मी आता प्रॅक्टिस करते, पण मला वाटलेलं नाही की मी आता मेडल मारेन. मी म्हटलेलं की आता आपण प्रॅक्टिस करू, जाऊ, मॅच खेळू आणि परत येऊ, पण चांगलं गेलं मॅच मला.
तसं बघितलं तर धनुर्विद्या म्हटल्यानंतर संपूर्ण राज्यभरातनं तिथं पार्टिसिपंट सहभागी झाले होते. जवळपास 200हून अधिक स्पर्धक होते आणि ह्या 200 स्पर्धकांवरती मात करत तू सुवर्णपदक कमावलंस. दुसरी गोष्ट म्हणजे जे आवाक्याबाहेरचं असतं, 15 वर्ष वयोगटामध्ये तर वेगळी मुलं असतात, त्यांची प्रॅक्टिस खरं म्हणजे जास्त असते, त्या वयोगटामध्ये सुद्धा खेळण्याचं धाडस तू केलंस. नुसतं धाडस नाही दाखवलंस तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तिथं ब्रॉन्झ मेडलसुद्धा मिळवलंस. प्रशिक्षकांना काय म्हटलं होतं यावेळी?
प्रशिक्षणांनी काय नाही म्हटलं होतं, फक्त मला म्हटलं होतं की तू मॅच अशी खेळ की तुला ते जिंकायचं आहे. तर मी हे सोडून की कोण कॉम्पिटिटर आहे, कोण खेळतं आहे, ते मी लक्षच दिलं नाही आणि मी फक्त प्रॅक्टिस मॅच खेळायला गेलेली आणि मी तिकडे ब्रॉन्झ मारलं.
आता बघितलं तर नॅशनलला तुझी निवड झालेली आहे, कशी तयारी करतेस?
आता एकदम छान चालू आहे आणि मी जाणार आहे परत अकॅडमीला 23ला. तर
प्रशिक्षकांचं नाव कसं म्हटलंस आणि काय तुझ्याकडनं ते ट्रेनिंग करून घेतात, कशी तयारी असते तुमचा? बघितलं तर दिनक्रम, डेली शेड्यूल कशा पद्धतीचा असतो?
तर माझ्या सरांचं नाव प्रवीण सावंत सर. मी दृष्टी आर्चरी अकॅडमीमध्ये सातारामध्ये असते आणि आमचं शेड्यूल चालू होतो 6 वाजेपासून. 6 ते 11 आम्ही प्रॅक्टिस करतो आणि मध्ये थोडी रेस्ट असते. त्याच्यानंतर आम्ही 3 ते 7 कंटिन्युअस प्रॅक्टिस करतो.
खरं म्हणजे कणकवलीमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकणारी तू मुलगी इयत्ता सहावीपर्यंत, सातवीत गेलीस आणि अचानक बघितलं आपण तर आयुष्याला एक टर्निंग पॉईंट म्हणतात ना, तसं मिळालेलं आहे. ह्या टर्निंग पॉईंटनंतर आयुष्यामध्ये काय ध्येय आहे, नेमकं काय बनायचं आहे, काय अचीव करायचं आहे?
मला भारतासाठी काहीतरी करायचं आहे, इंडिया टीममध्ये जायचं आहे आणि भारताचं नाव रोशन करायचं आहे.
अगदी 12-13 वर्षांची ही मुलगी म्हणते की मला भारताचं प्रतिनिधित्व करायचं आहे, मला इंडियाचं नाव रोशन करायचं आहे. आपण म्हणतो की माझ्या आईवडिलांचं मला नाव रोशन करायचं आहे, परंतु या मुलीचे विचार ऐकल्यानंतर समजून येते की तिचं विजन काय असेल. आणि या अशा विजनरी मुलीचे आईवडीलसुद्धा आपल्यासोबत आहेत.
तिचे वडील जे शासकीय ठेकेदार आहेत, सुप्रसिद्ध शासकीय ठेकेदार आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुदस्सर नजर शिरगावकर. मुदस्सरभाई, खूप खूप अभिनंदन. तुमच्या मुलीनं स्टेट लेवलला आता गोल्डन मेडल जिंकलेलं आहे आणि आत्ताच बघितलं आपण तर तिनं आपलं ध्येय सांगितलं आहे. आईवडिलांचं नाव रोशन करणं, मला माझं नाव रोशन करणं हे एक ठीक आहे, पण हे आता म्हणते मुलगी की मला भारताचं नाव रोशन करायचं आहे. वडील म्हणून काय प्रतिक्रिया द्यायला हवी?
खरं म्हणजे ती आता ज्या अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेत आहे, तिचे प्रशिक्षक जे आहेत प्रवीण सावंत सर, ते आर्मीमधून रिटायर झालेले आहेत. तर ते सगळ्याच विद्यार्थ्यांच्या मनावर हे बिंबवत असतात की आपण देशासाठी काहीतरी करायचं आहे, आपण म्हणजे नेशन फर्स्ट ही जी आहे संकल्पना ती त्यांच्या डोक्यात सगळ्यांच्या ते कंटिन्यू रुजवत असतात. तर त्याच्यामुळे तसे तिचे विचार आता डेव्हलप होत आहेत आणि खूप छान वाटतं आहे ते ऐकून.
आता बघितलं तर केवळ विचार नव्हे तर तिने तो कृतीत आणलेला आहे. स्टेट लेवलला तिनं गोल्ड मेडल आता मिळवलेलं आहे आणि आता नॅशनलला ती खेळणार आहे. पुढचं ध्येय म्हणते की मला इंटरनॅशनलला सुद्धा जी काय आहे ती अचिव्हमेंट करायची आहे, टार्गेट जे काय आहे ते मला अचीव करायचं आहे. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? एक वडील म्हणून तुम्हाला काय भावना आहेत तुमच्या?
ॲक्च्युली काय आहे की ती मागील 8 महिन्यापासून साताऱ्यामध्ये प्रॅक्टिस करते. मी तिचा गेम अजून बघितला नव्हता. आत्ताच्या स्पर्धेनिमित्त मी 6 दिवस तिच्यासोबत राहिलो आणि सगळे तिचे मॅचेस बघितल्या आणि ती खरोखरच खूप चांगली खेळते, खूप चांगली प्रॅक्टिस आहे. तर त्याच्यामुळे तिचं पहिल्याच राऊंडमध्ये तिचं गोल्ड मेडलच्या ह्याने मिळवत तिने राष्ट्रीय ह्याच्यात आपलं निश्चित केलं स्थान. आणि तिचा गेम बघितले असता अजून थोडी प्रॅक्टिस केल्यानंतर निश्चितच ती पुढे हे सगळं मिळू शकते जी बोलते ती. आणि त्या दृष्टीने प्रयत्न आम्ही पण करू की तिला कुठलीही कमी होता नाही आणि सगळं सहकार्य करू तिला.
आपल्यासोबत अक्साच्या मम्मी आहेत. तन्वीर भाभी, खूप खूप अभिनंदन तुमचंही. तुमचं नाव रोशन करतानाच तिनं असंही म्हटलंय की मला माझ्या देशाचं नाव रोशन करायचं आहे. काय वाटतंय, प्रतिक्रिया काय म्हणाल?
अतिशय अभिमान वाटतो या गोष्टीचा की प्रत्येक मुलाला हे कळलं पाहिजे की देश प्रथम, कारण आजकाल सर्वांचीच ती गरज आहे की हा माझा देश आहे आणि मला ह्या देशासाठी काही केलं पाहिजे.
हा देश माझा आहे आणि या देशासाठी मला काहीतरी करायचं आहे. नेशन फर्स्ट ही भावना अक्साच्या मनामध्ये या वयामध्ये आहे आणि या वयामध्ये असताना सुद्धा ती असं म्हणते की मला देशासाठी गोल्ड मेडल जागतिक स्तरावरती मिळवायचं आहे, माझ्या देशाचं नाव जगासमोर उज्ज्वल करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अक्साच्या पाठीमागे तिचे वडील मुदस्सर नजर असतील म्हणा किंवा आई तन्वीर असतील म्हणा, ह्या दोघांचा भक्कम असा पाठिंबा आहे आणि या पाठिंब्यावरती आणि तिच्या खडतर मेहनतीवरती आणि परिश्रमावरती तिचं ध्येय ती नक्कीच गाठेल यात काहीच शंका नाही. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.